कौर आज इकडं पण पोलीस आहे, पुरं पोलीस आहे बघा. तर काहीच बघा, आनंद शिंदे तिथं आले.
संत रविदास नेता रामदास राबिंदास.
तो बघा. आनंद पोचला चौपाटीची इथं. बघा गर्दी, बघा गर्दी, गर्दी बघा, गर्दी, नुसती गर्दी ना. बघा राजगृहाची लाईन बघा किती आहे फुल पार. आम्ही आता गोल घुमून आलो, आता फुल लाईन, आता लाईनीला उभं राहायचंय आता. तर हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर तुमचं स्वागत आहे Omkar Sonavne या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही सगळी चाललोय दादरला. बसमध्ये घुसतो आम्ही. बघा सगळी बसल्यान. सर लवकर हे बघा सचिन दा.
ए भावड्या ब्लॉक करता का सर्व? नमस्कार.
बघा गाईज, बघा आम्हाला आता कोण भेटला, आमचा साई. काय नाव सांगितलं? जाधव. या बघा आमची वहिनी, या दुसऱ्या वहिनी, वहिनी या वहिनी मामी दोन्ही आहेत या. गाईज बघा आम्ही आता सगळी चालल्या. ते बघा यो इकडे एक गेम खेळतो, हे इकडे सगळं गेम खेळतो नाही बघा. हे आमचा दुसरा नवीन ब्लॉगर आलाय आता. आता म्हणजे न्यू ऍडमिशन आहे, जरा सांभाळून घ्या. तर गाणी लावतो वापस, चला मी. हे बघा दर्याचा राजा. चला दादरला गेला भेटतं तुम्हाला. आम्ही ऐरोलीच्या स्मारकावर पोहोचलोय. तर बघू गाडी पार्किंग करतोय आणि जातोय. बघा आता सगळी काय दादा, आम्ही सगळी उतरलोय. बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक. तर आम्ही आतमध्ये जातोय. काय ते बघा कसं बसलं तिथं.
भाऊ जा तिकडे जा, लाईन ला घ्या.
लाईनीला घेऊ का? हे बघा आमच्या मचा म्हणे पहिलाच घेतले. हे सचिन, हे किती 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 लागला का?
चहा बी लगेच. चहा बी पण सगळी सुविधा आहे, आम्ही केलेलं आहे.
कोणी गेले? हे बघा हे दोघं बसलेत. चला इकडे आपल्या चैत्यभूमीचं चालू आहे, दादरचं चालू आहे इथं लाईव्ह. बघा पोचलोय आम्ही इथं. उन्हाच्या मुला दिसत नाही, तर घुसतोय आम्ही आता आतमध्ये. चला हा बघा आमचा आशू. काही आम्हाला इथं संध्याकाळी वापस यायचं आहे. आम्ही थोडा इथं नाश्ता पाणी करायला आलेलो. संध्याकाळी वापस पूर्ण तुम्हाला दाखवीन. हा हा इकडे चाय. आम्ही तिकडे पुढे कुठे चाललेलो, चाय इथं आहे. इकडे पण पोलीस आहे, पुरं पोलीस आहे बघा. नुसतं पोलीस, नुसतं पोलीस बघा. हो, रिक्षात जाऊन देत नाही कोणी बघा. चला चला पटापट करता पोलीस. चला चला. ए त्या टॅक्सीवाल्याला हरवला बघा. आम्ही सगळी आता पोचला दादरला. हे बघा सगळी आमची मंडळी, आमची मंडळी मागून येतं. आमचा बबड्या बघा. तर जातो आम्ही राजगृहाच्या इथे. राजगृह पोचलो आम्ही आता राजगृहावर. गर्दी बघा. राजगृह बाबासाहेबांचा घर आहे हा. बघा, पण तिकडे जाऊन लाईनीला उभं राहायचं आपल्याला. चला, लाईनीला उभं राहू आता. उभा आहेत ना, हे बघा. बाईला सबस्क्राईब, लाईक, फॉलो करा. बघा, राजगृहाची लाईन बघा किती आहे. फुल पार. आम्ही आता गोल घुमून आलो. आता फुल लाईन, आता लाईनीला उभं राहायचंय आता. बघा. भया शिंगा वाटतं सगळ्यांना. बघा, सगळी जावाला बसल्या नाही. बघा, ते इथं जावाला वारतील आता आणि बस. शौर्या, खाल्ला का सँडविच? सँडविच ना, पॅटीस पॅटीस पॅटीस. हे डायरेक्ट घुसलं तिथं, मला दे मला दे करतान. इथं आलतो या या पंखांची इथं सगळ्या पडू करलं, मला हैराण केला. याई आणि याई, याई नाही करलं, याई सगळ्या बारकी आई या मचा मानी. हे बघा, तरी घुसला बघा पंखां कसा. काय बोलावा यांना. झोपल्या मग का झोपले बघा कसं आहे हो. चला, आमची बस तिकडे आहे, ती बघा गाववाले. जय भीम. चला आई, तो पुतला आम्हाला बाई वाटली. आम्ही ती बाई काय करता असं वाट बोलता आम्ही तिथे, पण नंतर नीट बघता तर पुतला तो. डेंजर. वहिनी, तुम्हाला काय वाटला?
अहो, मला वाटलं बाई काहीतरी भाजी कापतं.
बघा, सगळ्यांना त्याचं वाटला. चला, आता बस चालू झाली, आम्ही जाता. तर काय होतं, आम्ही पोचल्या शिवाजी पार्कला, छत्रपती शिवाजी महाराज पार्क. हे बघा पार्क. अजून अर्धी पब्लिक येते आमची मागच्या. पब्लिक बघा पब्लिक. आता आतमध्ये घुसता आम्ही. चला, आम्ही पोचलो छत्रपती शिवाजी महाराज पार्क मध्ये. बघा गर्दी बघा. हे बघा, आशू नुसता मोबाईल बघतो. कुठे गेली पब्लिक? हा इकडे हाय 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 वहिनी इकडे आता अर्धी माग. हे बघा कसं हात नाही थोडासा. हे आमचा दुसरा ब्लॉगर. हे बघा, हे बघा बघा, इथं सुविधा बघा भारी आहे ना. ही सगळी लोक नाईटला राहिलेली होती. मस्त झोपायला भारी सुविधा होती बघा. तर काही बघा, आनंद शिंदे तिथे आले.
संत रविदास नेता रामदास राबिंदास.
तो बघा. आनंद शिंदे आले. आनंद शिंदे, आनंद शिंदे. तर काही बघा, इथं आले, तिथे काका भेटलेत. काका अध्यक्ष.
धूळ पायाची मस्तकी लावतो, धूळ पायाची मस्तकी लावतो.
ही बघा राज ठाकरेची बिल्डिंग.
बघा इथं कोण भेटले. अरे भाई,
अरे ओमकार भाई,
अरे भाई डेंजर. तर तुझ्या मित्राला आणला?
नाही आला मित्र.
ए बाब्या, लक्ष तरी दे बाबा गरिबांग.
Hello guys.
बाहेर रास गरम होत, इकडे आत नाही जरा थंडावा वाटतं. बघा वरती पंखा, नुसतं पंख लावल्या. भारी सोय केली ना वहिनी, तुला सोय भारी केली ना, पंख विंग. तेव्हा नव्हतं, या टायमाला आहेत. हो इकडे बघ, काय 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 लावायला पाहिजे, एसी लावायला पाहिजे बोलतो. बघा पुस्तकं घेतात इकडे प्रणय
वाचली नाही का माहिती आपण.
गर्दी बघा, गर्दी बघा, नुसती गर्दी आहे.
किचन बिचन घ्यायचं का ऑर्डर?
हो मला घ्यायचा ना, मूर्ती बघायची आहे. आणि या बघा काहीतरी बघा. ए, बघा इथे फ्रेम घ्यायला आल्या तर प्रणय कुठली पटले?
ही
बघा ही वाली फ्रेम प्रणयला पटले, मस्त आहे ना. अरे पण मला ती पटली, ही वाली, ती गौतम बुद्धांची बघ.
ती सफेद मस्त वाटते.
हा ती पण भारी वाटते ना. बघा आता कुठली वाटते. आपण हे आता मला काहीतरी बघायचं आहे. पुढे बघता आम्ही आता. शौर्या, मी आणि आशू. हे जोजो पण आहे. चला या पुढे आपण जाऊ. धूल जास्त म्हणून आम्ही सगळे मास्क घेतला. हे बघा, हे बघा मास्क, हे इकडं मास्क, हे सगळं मास्क लावून हे सगळं डॉक्टर झाले.
हॅलो काय,
आता चाललं ऑपरेशन करायला, हे ऑपरेशन करायला झालं ना. हे बघा, हे बघा यांनी पण लावले. बेकार धुल इथं. इथे गर्दीच पकी आहे ना, मग बेकार धुल असेलच ना. चला काय आता आम्ही सगळी आता इथं आलोय दादर चौपाटीची इथं पोचतोय आता. हे बघा फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक. उभा राहा जागा नाही वाटतं चौपाटीवर. बघा हे आमची मंडळी येते मागचं, अर्धी पुढं. चला चला बघूया किती पब्लिक आहे आता. पोचल्या चौपाटीची इथं. बघा गर्दी, बघा गर्दी, गर्दी बघा गर्दी, नुसती गर्दी ना. तरी पण यावर्षी तर थोडी कमी, आम्ही लेट आले जरा. आता आम्हाला उभा राहायला जागा नाही भेटत दरवर्षी. दरशौर्या यावर्षी थोडी कमी आहे ना.
बघ ना, नाही ना तर इथं पूर्ण पॅक असतं.
आम्हाला इथं उभा राहायला जागा नाही भेटत.
भेटलं भाई.
अरे इकडे बघ, आपला उभा राहायला जागा भेटतोय का?
बघ ना कसा भाई उभा.
थोडस हा जा जरा, काय कम्फर्टेबल.
हा, comfortable.
हा थोडा कमी कमी आहे ना काकी?
त्या वर्षी गर्दी नाही.
यावर्षी कमी नाही, आता टाइम झाला ना, लोक गेली घरी.
हा ते पण वाजलं ना किती.
आता लोक नाईटला येतात ना आजकाल जास्त.
5:30 वाजता, 5:30 वाजले.
पाणी पण पूर्ण हे झालंय.
एक नंबर.
तेव्हा पोलीस बघा फिरता बा, पोलीस काका पिसाळले ते बघा.
हा पूर्ण डान्स काय घेऊन फिरता.
तो काका सगळ्याला हाकला पडापट. त्याच्या वरती चर होतो या बुटांच्या ह्याच्यान इथे डायरेक्ट पाय सरकला. थांब ना एक मिनिट, ते डायरेक्ट पाय सरकला याच्या डायरेक्ट आतमध्ये. चोरे कसा पडलो ते बघा, पार इकडे वाट लागली, डायरेक्ट पडलो.
त्याला बोललो तुला सपोर्ट देता.
आता तो पोऱ्या मध्ये नव्हता ना,
हा रे, डायरेक्ट खाली का मकावाला खाली बसला डायरेक्ट पूर्ण पुरलाच बरोबर.
डेंजर पडलो. अरे एक पाय वरती एक पाय खाली. चला आणि पार तुकून तुकून वाट लावले इकडे बघ रे. त्याने पार ती पिपिरी रे तो बघ, तो दुसरा अजून एक पुढं.
पुढे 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 त्याला बोलव, त्याला पाठी बोल.
हा त्याला बाबड्याला पकडता.
त्याला पकड, त्याला पकड.
थांबा थांबा, side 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 side. बाबड्या बाबड्या पाहतो.
असं वाजव, वाजव, वाजव ना. अरे ते वाजव, ते वाजव.
यो एक यो एक याने मग तुकून तुकून वाट लावले बार त्याची.
हे वाजव ना एकदा, ते वाजव, वाजव ब्लॉग मध्ये. खतरनाक रे, खतरनाक. हे दोघे पण एक चॅलेंज चॅलेंज लाव दोघांना.
ए वापस आला यो. काय रस्त्यावर वाट लावले.
येऊ येऊ ये.
ते बघा सगळी कशी मोमोज खायला बी लागल्या. ते बघा वहिनी, तुम्ही नाही खात का? तुम्ही नाही खात? अश्विनी घेतला तिकडे. ते बघ ए शौर्या काय. चला इकडे मोमोज खातात आणि इकडे चहा पितात. कुठे गेले? झाला का चहा पिऊन? झाला चहा पिऊन? ए बाबू ओय, दादा लक्षात नाही. कुठं बघतो र, कुठं बघतोय? चला आता वापस ते मोमोजवाल्याची इथे. तर काही तर आम्ही वापस ऐरोलीला आल्या त्या स्मारकाजवळ. मग आम्ही सकाळी फक्त फ्रेश व्हायला आलेली सगळं इथं. आता आता पूर्ण सगळं बघायला आले आणि ते उपमा शिरा खायला आले बोलतो विलासदा. चला सगळी चालली वापस. ए कुठं आले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोल.
बोल बोल. काय
पावण्याचा ब्लॉग चालू आहे आता.
ब्लॉक चालू आहे का? ए साई कुठे चालले?
तो चालले तो आवाजवाला शंख वाजव.
हो तू डायगर
काय
ए डायगरला काला चालले?
टायगर
डायगर डायगर रे. चला आता आतमध्ये आम्ही वरती चालल्या. आलो कान वरती घे तुला वरती किती आलो का?
काहीच नाही वरती,
आता वरती चालले आम्ही. चला
काहीच नाही वरती.
रास कालो का वाटतं वरती? कालो पण चालले आम्ही वरती. तर बघू काय आहे वरती. आता पोहोचले आता वरती. चला जमलो. इथं आरसा. हा भारी आहे, भारी आहे वरती. वरचा व्ह्यू भारी आहे. बघूया. हा लागली लागली लाईट लागली. बघा इकडे गार्डन आहे, इकडे पोरा खेळतात नुसती. चला, काय आता आमचं वर्ष झाले, आम्ही आता खाली चाललो लायब्ररीमध्ये. हे बघा, सगळे चाललो. यो माझा एकच डायलॉग बोलतो सतरावेला, जो मी बोलतो तो यो बोलतोच. नवीन आहे ना. चला, आता चालल्या लायब्ररीमध्ये. बघा, लायब्ररीमध्ये आल्या, आता जाता आतमध्ये घुसू. चला, आता घुसता. चला, हा घुसल्या लायब्ररीमध्ये. बघा, बघा, फर्स्ट ऑफ इंडिया यांच्याच गाड्यांची माहिती स्कॅन कराय. चला, अजून आतमध्ये जाऊ. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही, भारताचं संविधान. आणि कॉफीची आहे आण तुला. ए, काय केला? हे बघा. ए जोजो, काय केला? इकडे जावं खायला बसलाय सगळं.